नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकाच्या लग्नात अडथळे येणार नाहीत किंवा प्रत्येकाचं लग्न अडथळ्यांशिवाय होणार नाही असं नसतं. या जगात किंवा या समाजामध्ये असे बहुतांशी लोक आहेत की त्यांना त्यांच्या लग्नात खूप काही अडचणी येतात, लग्न जमण्यासाठी अडचणी येतात. जर तुमच्या लग्नात लग्नामध्ये जर अडथळे येत असतील किंवा येतात का, तर जर येत असतील तर यंदाच्या श्रावणात या दिवशी करा हे खास व्रत. नमस्कार. जर तुमच्या किंवा तुमच्या घरातील कोणत्याही मुलीच्या लग्नात वारंवार अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यातला मंगळा गौरी व्रत करणं खूप शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत विशेषतः मंगळवारी पाळले जाते आणि ते माता पार्वतीशी संबंधित आहे, ज्यांनी शिवाला पत्नी म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. दरवर्षी श्रावण महिना महादेव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष संधी घेऊन येतो. या पवित्र महिन्यात अनेक असे अनेक व्रत आणि सण असतात जे भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यास मदत करतात. यापैकी एक मंगळा गौरी व्रत आहे, जे विशेषतः अशा अविवाहित मुली आणि तरुणांसाठी महत्त्वाचे मानले जाते ज्यांच्या लग्नात सतत उशीर होत आहे किंवा अडचणी येत आहेत. खऱ्या मनाने हे व्रत केल्यास आई गौरीच्या कृपेने लग्नाशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया यावेळी श्रावणामध्ये हे व्रत कधी येणार आहे आणि या व्रताचे महत्त्व काय आहे ते. श्रावण महिन्यात चार मंगळवार आहेत. ज्या दिवशी हा व्रत पाळला जाईल तो दिवस आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. दुसरा मंगळवार आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस, तिसरा आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि चौथा आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मंगळा गौरी व्रत म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय आहे? श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळा गौरी व्रत पाळलं जातं. हे व्रत विशेषतः सुखी वैवाहिक जीवन आणि योग्य जीवनसाथी मिळवण्यासाठी समर्पित आहे. पौराणिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने माता गौरी देवी पार्वतीचे एक रूप प्रसन्न होते आणि विवाहितीला विवाहता विवाहातील सर्व अडचणी दूर होतात. अविवाहित मुली चांगल्या वराच्या कामना करण्यासाठी हे व्रत पाळतात, तर विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंद वैवाहिक जीवनासाठी हे व्रत पाळतात. मंगळागौरी व्रताची पूजा करण्याची पद्धत. मंगळवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर हातात पाणी घेऊन उपवास करण्याचे व्रत घ्या. घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक स्टूल स्थापित करा आणि त्यावर लाल कापड पसरवा. माता गौरीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा.
गंगाजलाने पूजास्थळ पवित्र करा, दिवा लावा आणि माता गौरीचे ध्यान करा. सोळा शृंगार वस्तू, बांगड्या, बिंदी, सिंदूर, मेहंदी इत्यादी, फळे, फुले, मिठाई, सुपारी, लवंग, वेलची, धूप, दिवे, अगरबत्ती, नारळ आणि सुहाग वस्तू, साडी किंवा दुपट्टासारख्या वस्तू पूजेमध्ये समाविष्ट करा. सर्व वस्तू माता गौरीला अर्पण करा. ओम गौरी शंकराय नमः किंवा ओम मंगला गौरेय नमः या मंत्राचा जप करा. मंगला गौरी कथेचा पाठ करा आणि शेवटी आरती करा. उपवासादरम्यान तुम्ही दिवसातून एकदा फळे किंवा सात्विक अन्न खाऊ शकता. मीठ खाऊ नका. दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी पूजा करा आणि मग उपवास सोडवा. विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी विशेष उपाय, पिवळे कपडे घाला. पूजेदरम्यान पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते आणि सर्वसाधारणपणे पिवळा रंग गुरुग्रहाशी संबंधित आहे, जो लग्नाचा कारक आहे. शिवमंदिरात दर्शन. मंगलागौरी व्रताच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन भगवान शिव आणि माता पार्वती यांचे दर्शन घ्या आणि त्यांना लवकर विवाहासाठी प्रार्थना करा. मा पार्वतीला सिंदूर अर्पण करा. पूजेदरम्यान मा गौरीला सिंदूर अर्पण करा आणि तुमच्या केसांच्या वियोगात थोडी सिंदूर लावा. अविवाहित मुली त्यांच्या अनिमी अनामिका बोटाने केसांच्या वियोगात थोडा सिंदूर लावू शकतात. तुळशी विवाह. श्रावण महिन्यात तुळशी विवाहाचे आयोजन करणे किंवा त्यात सहभागी होणे देखील विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी उपयुक्त मानले जातं. दान. गरजूंना अन्न किंवा कपडे दान करा. गायीची सेवा देखील अत्यंत शुभ मानली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमच्या लग्नामध्ये काही अडथळे येत असतील तर श्रावण महिन्यात नक्कीच हे व्रत नक्कीच करा आणि नक्कीच लाभ मिळवा. अनुभव आल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.